चा प्रश्न असल्यामुळे मी स्पेसिफिक सांगू शकत नाही, पण तिथे कारवाई करू.
ठीक आहे, एक मिनिट. मंत्री महोदय, आपण एक काम करा, ज्या सदस्यांच्या क्षेत्रामध्ये किंवा इतर ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेली आहेत त्या संदर्भातली माहिती त्वरित माझ्याकडे द्या, मी आपल्याकडे ती पोहोचवतो. अधिवेशन संपण्याआधी त्याच्यावरती काय कारवाई केली आहे याची माहिती आपण सभागृहात द्यावी.
हो अध्यक्ष महोदय.
देतो ना.
मंत्री महोदया ज्या म्हणाल्या आहेत की पराग अळवणीजींनी जे प्रश्न उपस्थित केले आहे सन्मान्य सदस्यांनी, तिथे कारवाई झाली. ते महानगरपालिकेला हायकोर्टने निर्देश दिले, ते तिकडचे लोकल लोक कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कारवाई झाली. महापालिकेने सुमोटो केली नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या इमा-, माझ्या विभागात खाली ग्राउंड फ्लोअर वन नाही, टू नाही, थ्री नाही, four R C C slab टाकून, आर सी सी स्लॅब टाकून. अध्यक्ष महोदय, हे मुंबई महानगरपालिका आहेत. मालाड जसा शहर, एक माळा, दोन माळा, तीन माळा, चार माळा आर सी सी, बाजूला नवीन प्लिंथ. अध्यक्ष महोदय, जुलै दोन हजार चोवीस मध्ये पत्र लिहिलं, महापालिकेने पत्र घेतलं, कारवाई केली नाही. डिसेंबर पर्यंत पन्नास लोकांना पजेशन दिलं.
सागर साहेब, तुम्हाला कारवाई या पुढच्या चार दिवसात पाहिजे ना?
म्हणून नाही, मग अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ते सांगितलं पाहिजे या सभागृहात याच्या पुढे जर अनऑथराइज, अनऑथराइज कन्स्ट्रक्शन किंवा अनधिकृत बांधकाम झालं तर असिस्टंट कमिशनरवर आणि सिनियर पी आयवर आपण गुन्हा दाखल करणार, असा अध्यक्ष, अध्यक्ष महोदय महापालिकेला आदेश दिला पाहिजे सरकारच्या माध्यमातून.
मंत्री महोदया, मंत्री महोदया, मंत्री महोदया, बघा, सभागृहाची एकूण भावना आपण लक्षात घेतली. मुंबईतले सदस्य जे आतापर्यंत बोलले आहेत सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की तक्रारी देऊन पण कारवाई होत नाहीये. आपल्याला काहीतरी एक्झाम्पलनरी ॲक्शन घ्यायची गरज आहे. त्यामुळे जर का एखादा असा सिरियस गुन्हा दिसून आला की वारंवार लोकप्रतिनिधी तक्रार करूनही ॲक्शन घेतली नसेल तर आपण त्या संदर्भात कडक कारवाई करावी, एक. आणि नंबर दोन, आज ज्या सदस्यांच्या केलेल्या तक्रारींवरती ॲक्शन घेतली नाहीये त्या संदर्भातली माहिती आज संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्याकडे द्या. मी मंत्री महोदया ती माहिती आपल्याकडे पाठवणार. अधिवेशन संपण्यापूर्वी त्या सगळ्या गोष्टींवरती काय कारवाई केली आहे याचा अहवाल आपण सभागृहात सादर करावा.
हो अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, पराग अळवणी यांनी स्पेसिफिक प्रश्न विचारला. मिसा आपल्या मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही तोडलं, ते तुटलं, आता केलं तर कारवाई म्हणजे काय कायदेशीर कारवाई करू. अर्ध्या वेळा बांधायचं, वाचलं तर दोघांनी वाटून खायचं.
प्रश्न हा आहे की तुमचा कायदा आहे ना की वॉर्ड ऑफिसर आणि पी आयला सस्पेंड करायचा, त्याच्यावर कायदेशीर कारवाईची, हे तर इथे तक्रारच झाली ना, तुमच्यासमोरच अध्यक्षमध्ये तक्रार झाली आहे. त्या पी आयवरती आणि त्या एम सी ए एम सीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कायद्यात तरतूद आहे, तुम्ही कायद्याच्या बाहेर नाही आणि कायद्याच्या वरतीही नाही. आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर या भाषेत आलं तर पुढचे घाबरतील, म्हणतील पराग अळवणीसारखा बीजेपीचा सदस्य विचारून कारवाई होत नाही, यांना कोण विचारते, अशी भावना आहे समाजामध्ये. मी काही चुकीचं बोलत नाही. तुमचं उत्तर असंच हवं आहे आम्हाला की पराग अळवणींच्या जी तक्रार आहे त्याच्यावरती ए एम सी आणि पी आय या दोघांवरती कारवाईचे आदेश मी इथनं देते आहे. बाकी काय तुटतील, जातील, बांधतील, काही होत नाही.
अध्यक्ष महोदय, तपासून कायद्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
बरोबर उत्तर आहे. बसा बसा, चला वळसे पाटील साहेब बोला. आता सांगितलं ना शुक्रवारच्या आधी ते अहवाल देतील आपल्याला, तुम्ही ते ठीक आहे, बसा बोला.
अध्यक्ष महोदय.